माझी काहीच मागणी नाही पहिल्यापासून जरांगी पाटलाची साथ दिली ह्यांनी हे आरोप खोटे पण एखाद्या पहिल्यापासून जरांगी पाटलाची साथ दिली पहिल्यापासून एकदम बैलगाडी ओढीत नेली ह्यांनी कधीच साथ नाही सोडली आम्ही जेल मध्ये होतो त्यावेळेस म्हणायचे जरांगे पाटलाला काही बोलू नका काही बोलू नका ह्या पिऊन पाजून त्यांची ना महिनाभर असं दारू पाडित होते महिन्यात त्यांना असं भंग करून टाकलं घरच्याची मये नाही ठेवली कधी कुणाचं ऐकून नाही दिलं तसं ता, कधीच मनात नव्हतं पण आता दारू पाजून एखाद्या वेळेस शब्द चुकत असते त्याची मी काय गॅरंटी देऊ पण त्यांच्या मनात तसं कधीच नव्हतं त्यांना खोटे आरोप झाले त्यांच्यावर पिऊन एखाद्या वेळेस बोलले असते ते त्यांना दारू पाजून हे प्लॅन केलाय सगळा हे जरंगी पाटल्याला कधी सोडित तर इथं घरी पण ते पूजा त्यांच्या करचेच स्टेटसला फोटो पण त्यांचेच माझ्या मुलाला पण पाटल्याच नाही बघा आमच्या कपाटाला पण फोटो त्यांचाच सगळ्या जीवनात फोटो त्यांचा पहिल्यापासूनचे मेन कार्यकर्ते हेच इथं यांचा प्लॅन केलाय माझे नवऱ्याला ही शिक्षा आहे ही सगळी आणि त्यांचं काही जरी हे झालं तर आम्ही पण जगू ना शकणार नाहीत आम्ही पण गळ फसला मरणार आहे तर मी माझा मुलगा दोघ पण आण त्याची आई पण मरत आम्ही हे आमचं सिद्ध करतो आणि आमच्या घरी रुपा पण आणलं नाही आमचं घर बघा मी रोज कष्ट करते रोज मंजुरीला जाते माझा आरोपच केलाय असं सर त्याच सर दरंग्या पाटलाच आहे सगळं सर ते दरंग्या पाटला कोणच बोलवते तेव्हा असं कोणाचं हे करीत नाही गाडी बायला सगळ त्यांनी वडीत नेल एवढा एवढा मुलगा होता त्याचा तवा तो पासून ते दरंग्या पाटला संग चा। सुपारी नाही घेतली काही नाही माझ्या मुलानी घरी रुपया आणत नाही लेकराला लेखरू म्हणत नाही दिवाळीला बायको त्याच्या कष्ट करून सात वाजता बाहेर पडत ती लोकांची मंजुरी करायला कापूसी असायला हजार रुपयाचा कापूसी असला लेकराला कपडे आणले तिने दिवाळी दिशी एकूण एक लेखोरी म्हणून शे आमच्या मुलाला न्याय मिळावाच आहे आम्हाला आम्हाला कुणाच काही नको रुपयाची आशा नाही फक्त माझा मुलगा सुखासुखी हे ठोहाते